पाचगणी येथील हॉटेलवर पोलिसांची धाड, 21 जणांची अटक, तर अश्लील नृत्याचा पर्दाफाश. सातारा जिल्ह्यातील पाचगणी येथील हिल स्टेशन जवळील एका हॉटेलवर सुरू असलेल्या अश्लील नृत्याच्या कार्यक्रमावर पोलिसांनी धाड टाकली. या कारवाईत 21 जणांना अटक करण्यात आली असून हॉटेल मालकावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पाहुयात नेमकं काय घडलं हे सविस्तर बातमीत. सातारा जिल्ह्यातील पाचगणी येथील हिराबाग हॉटेलमध्ये महिला बार डान्सर अश्लील नृत्य करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या द्वारे पोलिसांनी मंगळवारी छापा टाकला आणि तेथे अश्लील नृत्य करत असलेल्या महिलांना पकडले, तर 12 जणांना अटक करण्यात आलेली आहे. 12 महिला गायक आणि वेट्रेसच्या रूपात कमी कपडे घालून 20 ग्राहकांसमोर नृत्य करत होत्या. पोलिसांनी 21 जणांना अटक केली आहे. त्यामध्ये ग्राहकांचा आणि हॉटेलमधील कर्मचाऱ्यांचाही समावेश आहे. या कारवाईत पोलिसांनी 25 लाखाहून अधिक संगीत उपकरणे, मोबाईल फोन आणि एक कार जप्त केली आहे. तर हॉटेल मालकावर अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित केल्याचा आरोप केला आहे. पाहुयात हॉटेल मालकावर कोणती कारवाई केली गेली. हॉटेल मालकाला अश्लील नृत्याच्या कार्यक्रमाचं आयोजन केल्याचा आरोप लागला असून त्याच्यावरती गुन्हा दाखल केला आहे. तपास अधिक सखोलपणे सुरू असून महिलांना समुपदेशन करून त्यांच्या नातेवाईकांकडे सोपवण्यात आला आहे. पाहुयात काय होती स्थानिकांची प्रतिक्रिया. स्थानिक लोकांनी या घटनेवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांचा असा विचार आहे की अशा पद्धतीच्या घटना समाजाच्या नैतिकतेला धक्का पोहोचवतात, तर अशा घटनांवर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे. पाचगणीतील हॉटेलवरील पोलिसांची ही कारवाई अश्लीलतेच्या प्रसारावर रोख लावण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरते. आता पोलिसांची तपास प्रक्रिया कशी पुढे जाते यावर परिणाम होईल. या घटनेवर तुमचं काय मत आहे ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आणि आगामी अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.